राखी झाली जगण्याची ऐकली जिता.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay, it's okay.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुझ्या पिरतीचा हा vinchu mala chavla या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण Alight Motion ॲप्लिकेशनवरून बनवलेला आहे. तर व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच मित्रांनो, Alight Motion ॲप्लिकेशन तुम्हाला हवं असेल तर आपण आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली घेऊ शकता. सो मित्रांनो, चला जराही न घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
राखी झाली जगण्याची ऐकली जिता. ओळ प्रेम माझं बाबडी कथा. बघ जग तू एकस सार जन्माचं हस. जीव जीव असा चावला. तुझ्या पिरतीचा मला चावला. तुझ्या पिरतीचा मला चावला. माग पडून पडून वाट माझी लागली. तू वळून मी माझ्याकडं.
Once more! Once more! Once more!
राखी झाली जगण्याची ऐकली जिता. ओळ प्रेम माझं बाबडी कथा. बघ जग तू एकस सार जन्माचं हस. जीव जीव असा चावला. तुझ्या पिरतीचा मला चावला. तुझ्या पिरतीचा मला चावला. माग पडून पडून वाट माझी लागली. तू वळून मी माझ्याकडं.
मित्रांनो, आपण जे आहे ते आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा बीटमार्क प्रोजेक्ट आपण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला लिरिक्स जे आहेत ते मी ऑलरेडी टाईप करून दिलेले आहेत आणि त्या लिरिक्स जे आहेत त्या बाय डिफॉल्ट तुम्हाला Alight Motion ॲप्लिकेशनमध्ये भेटून जातील. सो त्यामुळे तुम्हाला कुठलाही एक्सटर्नल फॉन्ट ॲड करण्याची अजिबात गरज नाही. सगळ्यात पहिल्यांदा प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही कुठलाही एक फोटो जो तुम्हाला आवडला असेल तो कुठलाही एक फोटो या ठिकाणी ॲड करू शकताय. ओके, सो या ठिकाणी मी एक फोटो ॲड करून घेतो. तर फोटो ॲड केल्यानंतर त्या फोटोला आपण अशा प्रकारे पुढे सरकवत जायचं आहे. जवळपास जे आहे ते 15.22 सेकंदाजवळ आपल्याला या फोटोला वाढवून घ्यायचं आहे. वाढवल्यानंतर लॉंग प्रेस करून याला पूर्णपणे बॅकग्राऊंडला घ्यायचं. ओके, बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर इथं रेक्टँगल 1 कॉपी जो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करायचे, दोन्ही लेअर इथून काढून टाकायचे. त्यानंतर हा जो इमेज आपण ॲड केलेला आहे याला ह्या इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर आता इफेक्ट आपण पेस्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे पुढं. ओके, पुढं गेल्यानंतर हा ग्रुप सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी इथे एक आपल्याला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. कुठलाही एक फोटो तुम्ही ॲड करू शकताय. फॉर एक्झाम्पल, मी जर हा फोटो ॲड केला तर या फोटोला आपण ॲड केल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे. बट पुढच्या ज्या लेयर्स आहेत या पुढच्या लेअरला देखील आपण तोच इफेक्ट म्हणजे तोच इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तोच इमेजेस मी इथं देखील ॲड करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा पार्ट इथं देखील कट करून घ्यायचं. ओके, तर इफेक्ट आपण ॲड केल्यानंतर, इमेज ॲड केल्यानंतर परत याला आपण डुप्लिकेट करून घ्यायचं. ओके, डुप्लिकेट लेअर केलेलं आहे. आणि त्यानंतर परत इथून पुढं प्रत्येक बीटमध्ये एक एक फोटो तुम्ही तुमच्या हिशोबाने कुठलाही ॲड करू शकताय. ओके, तर मी इथे एक एक फोटो जो आहे तो ॲड करून घेतो आणि फोटो ॲड करताना व्यवस्थित प्रॉपर त्या फोटो ॲड होतील अशा प्रकारे फोटो आपण ॲड करत जायचं. ओके, आणि सेम टू सेम फोटो प्रत्येक बीटला वेगवेगळे फोटो दिसायला पाहिजे, सेम टू सेम दिसले नाही पाहिजे. त्यावेळी तुम्ही एक एक करून व्यवस्थित त्या फोटो सगळे ॲड करून घ्यायचे. तर पटकन जे आहे ते मी सर्व फोटो एक एक करून या ठिकाणी ॲड करून घेतो. तर फोटो आपण एंडपर्यंत सर्व ॲड करून घेतलेले आहेत. आता फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बरोबर या ठिकाणी यायचं, बघू शकता 15.20 सेकंद किंवा थोडंसं नकळत पुढे यायचं. ओके, इथं आल्यानंतर किंवा त्याआधी आपण इफेक्ट अप्लाय करूयात. तर इफेक्ट अप्लाय करण्यापूर्वी इथं तुम्ही बघू शकताय हा जो ग्रुप 2 आहे या ग्रुप 2 वरती जायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथून पहिल्यांदा आपण या इफेक्टला इथून कॉपी करून घ्यायचं. ओके, कॉपी इफेक्टवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचे पहिल्यांदा. त्यानंतर फ्लिप लेअर जो आहे तो पहिला ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर दुसरा इथून रिमूव्ह करायचा आहे. ओके, त्यानंतर इथे यायचं या इमेजेसवरती. या इमेजेसवरती आल्यानंतर पहिल्यांदा तर इथे मूव अँड ट्रान्सफॉर्मवरती जायचं आहे, रिसाईजच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि एंडला पहिल्यांदा एक की द्यायचे. एंडला की दिल्यानंतर इथं सेंटरला येऊन एक की द्यायचे. सेंटरला की दिल्यानंतर अशा प्रकारे हा इमेजेस आपण लहान करून घ्यायचा आहे. ओके, तर इथं मी जवळपास बघू शकताय 600 किंवा 650च्या आसपास इथं करून घेतलेला इमेजेस. ओके, इथं विड्थ 650 आहे. त्यानंतर या इमेजेसला परत तो इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे आणि वरचा फ्लिप लेअर काढून टाकायचा. ओके, म्हणजे हा इमेजेस तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. ओके, एकदम प्रॉपर असा इफेक्ट दिसत आहे. त्यानंतर आता आपल्याला बॅक यायचं. ओके, आता इथं आपण बॅक आलेलो आहे. शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये यायचं. शेक इफेक्ट प्रिसेट लेअरमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा एक नंबरचा इफेक्ट इथून आपण कॉपी करायचा आहे. ओके, कॉपी इफेक्ट केलेला आहे. व्हिडिओमध्ये जायचं आहे. आपल्या व्हिडिओमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी एक ग्रुप 1 जो आहे त्या ग्रुप 1वरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जायचं आहे. सॉरी, त्याआधी आपण ग्रुप 1वरती क्लिक केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर या टाईपमध्ये झूम आउट करून घ्यायचं सगळं आणि जे मोठी लेअर आहे त्याला जस्ट पेस्ट इफेक्ट करत जायचं आहे. ओके, पेस्ट इफेक्ट केलेला आहे. नंतर एक लेअर सोडलेलं आहे, मोठ्या लेअरला पेस्ट केलेलं आहे. म्हणजे वरची जी आहे लहान ती सोडायचे, जस्ट खाली मोठी आहे त्याला पेस्ट करत जायचं इफेक्ट. ओके, इथं आपण पेस्ट केलेला इफेक्ट आणि लास्टला देखील इथे येऊन आपण पेस्ट करून द्यायचं. ओके, इथं एक फ्लिप लेअर इफेक्ट दिसत आहे, काढून टाका आणि त्याला पेस्ट लेअर करायचं आहे. ओके, अशा प्रकारे आपण हे इफेक्ट पेस्ट केलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर या लेअरवरती जायचं आहे, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, वरती सर्च करायचं आहे fade. Okay, fade effect search केल्यानंतर fade in fade out effect add करायचं आहे आणि फेड इन जो आहे तो 0.50 ठेवायचा आहे, बट फेड आउट जो आहे तो 0.20 ठेवायचा आहे. ओके, 0.20 केलेला आहे. हाच इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर जेवढे लहान लेअर आहेत त्या सगळ्या लहान लेअरला हा इफेक्ट आपण अशा प्रकारे पेस्ट करत जायचा आहे.
ओके, तर इथं बघू शकताय मी प्रत्येक लेअरला ज्या ज्या लहान लेअर आपल्या राहिल्या होत्या त्या प्रत्येक लहान लेअरला हा इफेक्ट पेस्ट करत आलेला आहे. ओके, सगळ्या लेअरला आपण हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. ओके, बॅक आल्याच्या नंतर थोडंसं इथं मागं जायचं आणि इथं बघू शकताय सगळे जे आहे ते निघून गेलेले आहे टेक्स्ट. ओके, टेक्स्ट ज्या ठिकाणी निघून गेला तिथं थोडंसं खाली यायचं अशा प्रकारे. खाली आल्यानंतर पहिला तर ही लेअर आपण वरती घेऊया, म्हणजे हे इमेजेस पण आपल्याला दिसतील. ओके, इथे इमेजेस दिसत आहेत. आता तुम्ही तुमच्या मोबाईलचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. ओके, तर स्क्रीनचा स्क्रीनशॉट मी काढून घेतलेला आहे, इथं बघू शकताय. स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढल्याच्या नंतर हा जो ग्रुप आहे या ग्रुपमध्ये जायचं, तुम्ही या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला लास्टला एक जो आहे तो ब्ल्यू कलरचा इथं थोडंसं झूम केल्यानंतर दिसेल तुम्हाला ब्ल्यू कलरची एक लेअर दिसत आहे. ओके, या लेअरवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि जो आता तुम्ही स्क्रीनशॉट काढलेला आहे तो स्क्रीनशॉट इथं पहिल्यांदा आपण ॲड करून घ्यायचा. ओके, तर मी इथं स्क्रीनशॉट ॲड करून घेतलेला आहे. स्क्रीनशॉट प्रॉपररित्या ॲड झाल्याच्यानंतर बॅक यायचं थोडंसं आणि परत त्या ग्रुपवरती जायचं आपण जो ग्रुप एडिट केला होता आता. तर बघू शकताय प्रॉपररित्या हा जो ग्रुप आहे हा आपल्याला इथं सुरुवातीला अशा प्रकारे दिसत आहे आणि प्रॉपर असा हा ग्रुप आपला क्रिएट झालेला आहे. ओके, याच ग्रुपच्या बॅकग्राऊंडला तुम्ही एखादा फोटो ॲड करायचा असेल तरी देखील करू शकताय. ओके, नाही केला तरीसुद्धा चालेल, बट करायचा असेल तर तुम्ही एकदम सिम्पल आता हाच फोटो तुम्ही यूज केला तरी चालेल. तर हा फोटो आपण जस्ट आपल्या मटेरियलमध्ये जाऊ आणि जिथं हा फोटो ॲड करायला दिसतोय आपल्याला तो घेऊ. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, अल्फा ऑपॅसिटी याची जवळपास 10%च्या आसपास ठेवायचे, 10%च ठेवलेले आहे मी. आणि इथं एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे. लॉंग प्रेस करून याला जो आपला ग्रुप आहे त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकताय अशा प्रकारे हा इथून जाईल आणि असा दिसेल इफेक्ट. ओके, प्रॉपर झालेला इथंपर्यंत आपला सगळा एडिटिंगचा विषय आणि इथून पुढं आपल्याला आता इफेक्ट अप्लाय करायचे. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरला यायचं. प्रिसेट लेअरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी 2 नंबरचा इमेजेस जो आहे तो सोडायचा आहे. 3 नंबरच्या इमेजेसचा इफेक्ट जो आहे तो कॉपी करून घ्यायचा. ओके, इफेक्ट कॉपी केलेला आहे, कॉपी इफेक्टवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचा आहे. आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं जो आपण ग्रुपचा समोर जे 2 इमेजेस ॲड केले होते ते 2 इमेजेस सोडायचे आहेत. ओके, 2 इमेजेस सोडलेले आहेत. त्यानंतर हा एक पुढचा इमेजेस सोडायचा आहे आणि तर डबल बीट जिथं दिसते त्या इमेजेसला हा इफेक्ट आपण अप्लाय करायचा. ओके, तर पेस्ट केलेला हा इफेक्ट जिथं जिथं आता डबल बीट दिसत आहे आपल्याला त्या प्रत्येक इमेजेसला आपण हा इफेक्ट अप्लाय करत जायचा. ओके, इथं बघू शकता अप्लाय केलेला इफेक्ट जेवढ्या पण डबल बीटवाले लेअर आहेत त्या सगळ्या डबल बीटवाले लेअरला आपण हा इफेक्ट अप्लाय करून घेतलेला आहे.
एंडपर्यंत. ठीक आहे, तर इथंपर्यंत आपण ॲड करून घेतलेलं आहे. बॅक यायचं, आता शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरला जायचं आहे. सगळ्यात लास्टचा इफेक्ट इथून आपण कॉपी करायचं. लास्टचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर इथं बघू शकता जिथं आपण ज्या डबल लेअर सोडलेल्या आहेत, इथे या डबल लेअर आपण सोडलेल्या त्याच्यासमोर एक इमेज शिल्लक आहे, त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, इफेक्ट पेस्ट केल्यानंतर जितके आता राहिलेले इमेजेस आहेत इथून पुढं त्या सगळ्या इमेजेसला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, अजून आपले दोन इमेजेस राहिलेले आहेत, त्याला थोडासा वेगळा इफेक्ट आहे, सो त्यामुळे आपण त्याला मागं ठेवलेला आहे. तर या टाईपमध्ये आपण हे एंडपर्यंत इफेक्ट अप्लाय केलेले आहेत. आणि त्यानंतर बॅक यायचं आहे. अजून शेक इफेक्टमध्ये एक तुम्हाला 2 नंबरला इफेक्ट राहिलेला आहे, तर तो कॉपी करून घ्यायचा. इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर जे डबल इमेजेस आपण ठेवले होते त्या डबल इमेजेसवरती जायचं आहे. तर इथं आपण डबल इमेजेसवरती आलेलो आहे. बॅकग्राऊंडचा जो इमेजेस आहे त्यावरती पण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि वरच्यावरती देखील हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जस्ट बॅकग्राऊंडला जायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथं टाईल्स इफेक्ट ऑफ आहे, तर त्याच्या खालचे तिथून खालचे जे इफेक्ट होते, ओके, इथं बघू शकताय, पहिला खालचे 3 इफेक्ट काढून टाकायचे आणि नंतर टाईल्स पण काढून टाकायचं. ओके, त्यानंतर वरच्या लेअरवरती जायचं आहे. वरच्या लेअरवरती गेल्यानंतर टाईल्सपासून सगळे इफेक्ट काढून टाकायचे. ठीक आहे, 4 इफेक्ट वरचे आणि खालील 4 इफेक्ट ऑन ठेवून नंतर टाईल्सला ऑन करायचं आहे. तर बघू शकता हा इफेक्ट तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. ठीक आहे, ओके, तर यात आता थोडासा आपण जो इफेक्ट बघितलेला डेमोमध्ये तो दिसत नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टला यायचं आहे. इथे एक वरचा जो इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं. पहिल्यांदा वरच्या इमेजेसवरती क्लिक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. इथे एक स्टार्टला की द्यायचे आणि पूर्णपणे एंडला जायचं आहे. एंडला जाऊन इथे एक की द्यायचे आणि एंडची की पूर्णपणे 0% करायचे. ओके, तर आता बघू शकता हा इमेजेस इफेक्ट असा दिसेल. इफेक्ट दिसल्यानंतर परत अशा प्रकारे एक वेगळा इफेक्ट यातून दिसून जाईल. ओके, असा इफेक्ट. ठीक आहे, तर हा इफेक्ट प्रॉपर झालेला आहे आणि त्यानंतर आता इथून पुढं आपले सगळे इमेजेस दिसतील. जस्ट आता ही रेक्टँगलची लेअर आहे, यावरती क्लिक करून ही लॉंग प्रेस करून पूर्णपणे वरच्या बाजूला घ्यायची आपल्याला. ओके, पूर्ण वरच्या बाजूला घेतल्यानंतर इथं हाईडचा ऑप्शन ऑन आहे तो ऑफ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता इथं बघू शकताय इथं प्रॉपररित्या हे जे आहे ते कस्टमाइज झालेलं आहे आपला व्हिडिओ. ठीक आहे, आता यानंतर जस्ट कोपऱ्यामध्ये शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल किंवा 720p ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.